नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोमवारी रात्री भारतीय लष्कराकडनं ऑपरेशन कोठी या विशेष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. जम्मू खोऱ्यामध्ये वाढत्या दहशतवादाला आळा घालण्याच्या दृष्टीने या ऑपरेशनची गरज नेमकी का आणि कशा पद्धतीने बघायला मिळाली हे या गेल्या 2 दिवसांमध्ये आपण सगळ्यांनीच जाणून घेतलं. मात्र काश्मीर खोऱ्यातनं हा दहशतवाद आता जम्मूमध्ये का आणि कशा पद्धतीने सरकलेला आहे याबद्दल आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सोमवारी रात्रीपासून ऑपरेशन कोठीला सुरुवात झाली. आतापर्यंतच्या अपडेट्सवरनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे ऑपरेशन, सर्च ऑपरेशन सुरू आहे. याही बातम्या आपल्यापर्यंत येत आहेत. संरक्षण मंत्र्यांचा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी देखरेख सुरू ठेवलेली आहे. लष्कराकडनं सतत माहिती घेत आहेत. हे सगळं होत असताना एक प्रश्न वारंवार येतोय, गेल्या महिनाभरामध्ये काश्मीर खोऱ्यातनं दहशतवाद्यांचं लक्ष जम्मूकडे वळलेलं आहे अशी काहीशी परिस्थिती बघायला मिळते. खरोखरच तसं आहे?
हो, फक्त गेल्या महिनाभरच नाही, पण जवळजवळ आता बघितलं गेलं तर मागच्या डिसेंबर 2023 पासून हा एक नवीन पॅटर्न आपल्याला दिसून येतोय. आणि 22-23 डिसेंबरला एक मोठी तशीच अशी घटना झाली होती, जेव्हा एका लष्कराच्या एका कॉन्व्हॉयला, त्याच्यात 3-4 गाड्या चालल्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांना अँबुश केलं होतं. ह्याच्यापाशी डेरा की गली म्हणून एक जागा आहे तिथे, आणि बफलियाज म्हणून एक जागा आहे त्या रस्त्यावरती. आणि तेव्हापासून हे दिसून आलं आहे की दहशतवादी दक्षिणेकडे पीर पंजाल जो रेंज आहे, डोंगरांचा जो एक ती माळा आहे डोंगरांची किंवा पहाडांची, त्याच्या दक्षिणेकडे जो भाग आहे, जो जम्मू, पूंछ, रजौरी, डोडा, किश्तवार अशा सगळी जी जागा आहेत त्या एरियामध्ये त्यांनी आता आपलं कार्य जास्ती या मोठ्या गतीने सुरू केलेलं आहे. कारण त्यांना काश्मीर खोऱ्यामध्ये, काश्मीर व्हॅलीमध्ये त्यांना तेवढं फ्रीडम मिळत नव्हतं किंवा त्यांना तेवढी मुभा मिळत नव्हती तिथे त्यांच्या स्वतःच्या कारवाया करण्याची, किंवा तिथे इतकं टाईट कंट्रोल ठेवलेला होता सुरक्षा दलांनी की त्यांना पूर्वीचं जे एक मोकळीक होती तिथे काम करण्याची किंवा दहशतवाद तिथे पसरवण्याची, ती आता मुभा न मिळाल्यामुळे त्यांनी आता इकडे खाली लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि त्याचा आता आपल्याला हा प्रभाव दिसून येतोय की गेल्या 15 दिवसात 11 सुरक्षा दलाचे लोक मारले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता एक थोडंसं काळजी करण्यासारखं एक प्रकार झालेला आहे. आणि मागच्या आठवड्यात जेव्हा अशी एक घटना झाली होती तेव्हा संरक्षण सचिव गिरधर अरमानंनी म्हटलं होतं की असा जो हल्ला झालेला आहे भारतीय लष्करावरती किंवा सुरक्षा दलांवरती, त्याचा सूड नक्कीच घेतला जाईल, तो सूड न घेता त्यांना मोकळीक दिली जाणार नाही, असं त्यांनी म्हटलं होतं. आणि संरक्षण मंत्री जसं तू म्हटलंस की त्यांनी पण आता लक्ष ठेवलेलं आहे, तेही सारखे विचारतायत. एक रिव्ह्यू मीटिंग झाली होती. पण ही सध्या चिंता करण्यासारखीच गोष्ट आहे की इतके लोक आता लष्कराचे किंवा सुरक्षा दलांचे मरतायत आणि त्या मानाने दहशतवाद्यांची संख्या, मारले गेलेल्यांची संख्या खूप कमी आहे. तर असं का होत आहे याचे प्रश्न आता लोकांना पडलेले आहेत.
या दहशतवाद्यांमध्ये परदेशी दहशतवादी किंवा अगदी खरं सांगायचं तर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे असं म्हटलं जातंय. एकीकडे पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नाही, IMF कडे जाऊन त्यांना म्हणजे आर्थिक मदतीची मागणी करावी लागलेली आहे आणि दुसरीकडे मात्र दहशतवाद्यांना अशा पद्धतीने पैसा पुरवला जातोय किंवा भारतामध्ये कारवाया करण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं जातंय. हा विरोधाभास का बघायला मिळतोय?
विरोधाभास हा पाकिस्तानच्या बाबतीत आज कित्येक दशकांपासून सुरू आहे आणि त्याच्यामध्ये हे लक्षात येतं की काश्मीरचा मुद्दा जो आहे हा पाकिस्तानी लष्कराने अजूनपर्यंत सोडलेला नाहीये. त्यांना हे माहिती आहे की काश्मीरमध्ये जम्मू काश्मीर त्यांना आता हस्तगत करता येणार नाही, त्याच्यावरती त्यांना कब्जा करता येणार नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि भारताने इकडच्या भागात जो जम्मू काश्मीरचा भाग आहे भारताचा, त्याच्यामध्ये इतकी सुबत्ता आणलेली आहे, इतक्या सुविधा दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे कधीच पाकिस्तानला जाऊन जुळण्याचा किंवा पाकिस्तानकडे जाण्याचा तो प्रश्न येत नाही. जरी ते लोक थोडंसं एक राजकीय समीकरण किंवा राजकीय स्टेटमेंट्स देत राहतात काश्मीरमधले लोक किंवा जम्मूमधले लोक, काही जम्मूपेक्षाही काश्मीरमधले लोक, तरी ते कसं होणार नाहीये. तरी पाकिस्तान आपली जिद्द सोडत नाहीये आणि काश्मीरच्या मुद्द्यावरती भारताला कसं ऑफ बॅलन्स ठेवायचं, कसं भारतावरती दडपण सातत्याने ठेवायचं, हा त्यांचा जो एक मनसुबा आहे किंवा एक त्यांचं प्लॅनिंग आहे ते अजूनही सुरळीत आहे आणि अजूनही व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये ते लोक लक्ष घालून दहशतवाद्यांना पाकिस्तानमधनं इकडे पाठवतात, त्यांना ट्रेनिंग देतात, त्यांना अस्त्रशस्त्र दिले जातात, त्यांना बॅकअप दिलं जातं आणि त्याच्यामुळेच आपल्याला आता परत असं दिसून येतं. याचे दोन कारण आहेत. असे हल्ले करून अचानक अँबुश करून लोकांना मारण्यामध्ये एक मग मनस्थिती निर्माण होते भारतीय नागरिकांच्या की आर्टिकल 370 ला तिथून हटवल्यानंतर जेव्हा कॉन्स्टिट्यूशनचं एक तिथे अमेंडमेंट झाल्यानंतर शांती येईल आणि आली असं भारतीय सरकारचं जे एक दावा आहे, तो दावा खरा ठरू नये आणि भारतीय सरकारला अजून एक दडपण यावं याच्यासाठी या गोष्टी होत राहतात आणि ते करतायत, हे आता दिसून येत आहे. हा एक नवीन अप्रोच आहे की काश्मीर खोऱ्यात जर आपल्याला मोकळेपणी काम करता येत नाहीये दहशतवाद्यांना, तर मग त्यांना नवीन एक एरियात पाठवायला पाहिजे, म्हणून या एरियामध्ये पाठवलं गेलं आहे आणि या एरियामध्ये त्यांना ही मुभा मिळालेली आहे. कारण तीन गोष्टी आहेत या एरियामध्ये की का ते असं करू शकतायत. पण तू जे म्हणालीस की म्हणजे पाकिस्तानचं हे म्हणजे धोरण जे आहे, त्यांच्याकडे स्वतः पैसा नसताना असं करणं, तर पाकिस्तानी लष्कराकडे पैसा नाही आहे असं नाही आहे. पाकिस्तानी सामान्य नागरिकांकडे पैसा नसेल, त्यांच्याकडे गरिबी वाढली असेल किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती अगदी खालावलेली आहे, तरीसुद्धा लष्कराकडे पैसा अजूनही तेवढाच आहे किंवा लष्कराला अजूनही तेवढा पैसा दिला जातो किंवा ते घेतात असं दिसून येत आहे. आणि म्हणून हे सुरुवात सुरू राहणार आणि येत्या काही आठवड्यांमध्ये भारताला याच्यावरती पलटवार करून काहीतरी कारवाई नक्कीच करायला लागणार असं मला वाटतं.
भारताकडनं या सगळ्या गोष्टींमध्ये कशा पद्धतीने आता याच्यानंतरच्या काळामध्ये सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टीने तयारी केली जाऊ शकते किंवा तशी एक कारवाई करण्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने भारतीय लष्कर तयार आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो, मी त्या मुद्द्याकडे येतो, पण त्याच्या आधी मला हे सांगायचं होतं की आत्ता या एरियामध्ये जम्मू, डोडा, किश्तवार, राजौरी, पुंछ या एरियामध्ये हे का होत आहे? तर 2020च्या लडाखच्या सीमेवरती जेव्हापासून चीनी सैन्याबरोबर आपला एक स्टँड ऑफ सुरू झाला, तेव्हा इथे असणारा म्हणजे रियासी म्हणून एक जागा आहे, त्या रियासीमध्ये एक डिव्हिजन म्हणजे जवळजवळ 20,000 सैनिकांची जी एक तुकडी होती, ज्याला काउंटर इन्सर्जन्सी फोर्स युनिफॉर्म असं म्हटलं जातं, याला लडाखमध्ये पाठवलं गेलं. राष्ट्रीय रायफल्सची ही जी एक फॉर्मेशन होती त्याला, त्याच्यामुळे तिथे एक पोकळी निर्माण झाली त्या एरियामध्ये आणि त्याच्यामुळे जेवढी डेन्सिटी म्हणजे सैनिकांची काश्मीर खोऱ्यामध्ये आहे तेवढी इथे नाही आहे या पीर पंजालच्या दक्षिणेकडच्या भागामध्ये. त्यामुळे तिथे त्यांना दहशतवाद्यांना तिथे शिरकाव करायला मुभा मिळाली, त्यांना मोकळीक मिळाली तिथे येण्याची. दुसरं म्हणजे इकडचा जो भूभाग आहे किंवा एक भौगोलिक परिस्थिती जी आहे या एरियाची, ही खूप वेगळी आहे काश्मीरी खोऱ्यापेक्षा. काश्मीरी खोरं छोटंसं आहे, त्याच्यामध्ये बरेचसे लोक राहतात, म्हणजे रेसिडेन्शियल एरियाज असल्यामुळे आणि गाव आणि शहरं खूप असल्यामुळे तिथे तिथे लपायची जागा दहशतवाद्यांना मिळत नाही. या एरियामध्ये खूप जंगल आहे, दाट जंगल आहे, काही डोंगर पण आहेत जे पटकन चढता येत नाहीत. आणि इथे या एरियामध्ये इंटेलिजन्स नेटवर्क जे काश्मीर खोऱ्यामध्ये आहे ते इतकं डेव्हलप झालेलं नाही आहे, कारण गेले 15-16 वर्ष इथे दहशतवाद कमी झालेला होता, त्याच्यावर कंट्रोल आणला गेलेला होता. त्याच्यामुळे अचानक या पोकळीमध्ये दहशतवादी आले, त्यांनी त्याचा ॲडव्हान्टेज घेतला आणि म्हणून ते आता मनमोकळेपणाने किंवा अगदी त्यांच्या मनाप्रमाणे आणि बेफाट म्हणजे तिथे बंदुकींचा वापर करून सैनिकांवरती, सुरक्षा दलांवरती हल्ला करतायत. पण शेवटी भारतीय लष्कर असू दे किंवा बाकीचे सुरक्षा दल असू देत, ते पहिल्यांदा थोडंसं त्यांना एक सेटबॅक होऊ शकतो, पहिल्यांदा ते पराभूत होऊ शकतात. कारण अचानक टाइम अँड चॉईस ज्याला म्हणतात हे दहशतवादी निवडतात की कुठे हल्ला करायचा, कधी करायचा. सैनिक कधी प्रोॲक्टिव्हली पटकन जात नाहीत. पण आता जेव्हा एवढं नुकसान झालेलं आहे, इतके लोक मेलेले आहेत, तेव्हा ती टॅक्टिक बदलली जाईल. आणि इतके वर्ष गेले 1990 पासून आत्तापर्यंत भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरच्या दहशतवादावरती आळ आणलेला आहे, तिथे कंट्रोलमध्ये त्यांना ठेवलेलं आहे. ते जे केलं होतं त्या सगळ्या टॅक्टिक्स आता परत इथे सुरू होतील असं लक्षात येत आहे. त्यामुळे भारताची पुढचा अप्रोच तुम्हाला विचारलास की काय होईल, भारत कसं काय काय करेल किंवा भारतीय लष्कर काय करेल, तर या सगळ्या सेट ड्रिल्स त्यांच्याजवळ माहिती आहेत, त्यांना माहिती आहे. आता जास्ती तुकड्या तिथे आणल्या, सैनिकी तुकड्या आणल्या जातील, इंटेलिजन्स नेटवर्क तिथे एस्टॅब्लिश केलं जाईल, तिथे लोकांकडनं माहिती घेतली जाईल आणि जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स असतात त्यांच्याकडनं सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढी माहिती मिळवून बाहेरून आलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांना कसं ठार करायचं किंवा कसं पकडायचं याची सगळी एक स्ट्रॅटेजी आता केली गेली असेल आणि येत्या काही आठवड्यात आपल्याला याचा परिणाम, आपल्याला याचे पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला दिसून येतील याच्यात काही शंका नाही.
सर, ज्या वेळेला अशा पद्धतीचे हल्ले होतात किंवा लष्कराकडनं कारवाई केली जाते त्यावेळेला प्रत्येक वेळेला असा एक प्रश्न नेहमी विचारला जातो की या सगळ्यामध्ये आपल्याकडे गुप्तचर यंत्रणा नेमकी काय करते किंवा त्यांचं हे अपयश आहे अशा या घटना आहेत असं मानलं जातं. खरोखरच तशी परिस्थिती असते का?
नाही, मी जसं म्हटलं की जर आता 15 वर्ष जर इथे दहशतवाद कमी प्रमाणावर होता आणि दहशतवाद्यांचं प्रेझेन्स इथे नव्हता, तर त्यावेळेस मग लोकांचं एक जो नेटवर्क असतं, इंटेलिजन्स नेटवर्क ज्याला आपण म्हणतो गुप्तचरांचं, त्याची इथे जरूर पडत नाही त्यावेळेस. ते जे जरूर जेव्हा पडते की जेव्हा तिथे खूप दहशतवाद सुरू असतो किंवा त्यांचा सुकाळ म्हणजे सुळसुळाट झालेला असतो दहशतवाद्यांचा, त्यावेळेस त्याच्याबरोबरच दहशतवाद्यांच्या डॉमिनेशन बरोबर इंटेलिजन्स नेटवर्क पण सुरू होतं. मग जे लोक त्यांच्या विरुद्ध असतात ते लोक माहिती द्यायला सुरुवात करतात. अजून रिसोर्सेस लष्कराकडनं किंवा सुरक्षा दलांकडनं ते दिले जातात. इतके दिवस तिथे काहीच होत नव्हतं म्हणून इथे ॲसेट्स पण नव्हते इतके दिवस. तर आता पुन्हा नव्याने ते सुरुवात होईल त्याची. ते नेटवर्क आता जे असं जुनं झालेलं आहे किंवा जे ॲक्टिव्ह नाही आहे त्याला ॲक्टिव्ह केलं जाईल, एक नवीन चालना दिली जाईल. आणि तेच म्हटलं की एक 2-3 आठवड्यामध्ये परत आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम सरकारच्या दृष्टीने, भारताच्या दृष्टीने बघायला मिळू लागतील, याच्यात काहीच मला शंका वाटत नाही.
सर, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद असं आपण म्हणत असलो तरी पाकिस्तानला कुठे ना कुठेतरी छुप्या पद्धतीने किंवा उघडपणाने चीन सुद्धा मदत करते असं काहीसं चित्र आपल्याकडे बघायला मिळतंय किंवा तशा पद्धतीचे काही पुरावे सुद्धा आपल्याकडे बघायला मिळालेले आहेत. तर या दहशतवाद्यांना सुद्धा चीनकडनं काही मदत मिळू शकण्याची शक्यता किती आहे?
त्यांना नक्कीच मिळते. मी नेहमी चालली गेल्या 4-5 वर्ष मी म्हणतोय की चीन आपला मुख्य शत्रू आहे किंवा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि त्याच्या हाताखाली जे काय त्यांच्याजवळ जे काय अस्त्रशस्त्र आपल्या विरुद्ध वापरण्याची आहेत त्याच्यातलं एक अस्त्र आहे पाकिस्तान. आणि म्हणून त्याला एक असं म्हटलं जातं की Pakistan is a subset of the China challenge. एक तिथून चीनकडनं त्यांना भरपूर मदत मिळते, अस्त्रशस्त्र मिळतात, त्यांचे टेक्नॉलॉजी त्यांना जी सर्व्हेलन्ससाठी पाहिजे ती मिळते आणि मुख्यतः त्यांना आर्थिक मदत चीनकडनं होत राहते. हे माहिती असल्यामुळे भारताने पण त्याप्रमाणेच आपला पवित्रा तिथं बदललेला, आपलं धोरण बदललेलं आहे. आणि आता ह्या दहशतवाद्यांवरती त्यांना आळ घालण्यासाठी भारताला कुठली ना कुठली उरीसारखी ॲक्शन एखादी किंवा बालाकोटसारखी करायला लागेल, कारण त्याचं मूळ जे आहे या दहशतवाद्यांच्या कारवायांचं, हे मूळ पाकिस्तानमध्ये आहे. आणि जोपर्यंत पाकिस्तान याची किंमत चुकवत नाही किंवा त्यांना त्याचं किंमत चुकवायला लागत नाही तोपर्यंत ते हे करत राहणार. हेही भारतीय आपल्याकडे जे नेते आहेत किंवा लष्कराचे जे प्रमुख अधिकारी आहेत हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे येत्या काही आठवड्यांमध्ये कुठल्या प्रकारची आणि काही जरुरी नाही आहे की हे पब्लिक केलं जाईल. ॲक्शन जरी घेतली तरी ती सिक्रेटली पण होऊ शकते. त्याला कोवर्ट ॲक्शन म्हणतात. एक कोवर्ट ॲक्शन असते, एक ओव्हर्ट ॲक्शन असते. तर कोवर्ट ॲक्शन म्हणजे आपले स्पेशल फोर्सेस त्या बाजूला जाऊन दहशतवाद्यांचे जे एक ठिकाणं आहेत किंवा त्यांचे अड्डे आहेत त्यांना नेस्तनाबूत करू शकते. पाकिस्तानी सैन्यावरती हल्ला होऊ शकतो भारताकडनं. त्यांना जर पाकिस्तानला जर एखादी किंमत आपल्याला त्यांना चुकवायची असेल पाकिस्तानला, तर भारताला असे काही ॲक्शन्स आता घ्यायला लागतील असं दिसून येतं. नाहीतर ते तिकडून येणाऱ्या दहशतवाद्यांचा जो एक पाईपलाईन आहे, सप्लाय आहे, तो कमी होणार नाही.
सर, खरं तर दहशतवादी हल्ला ही देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची किंवा चिंतेची बाब आहे. पण या दहशतवादी हल्ल्यांच्या मागे असणारे एवढे सगळे मुद्दे किंवा एवढे सगळे पैलू त्याला असतात, हे आजच्या कार्यक्रमात आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलंय. आणि जसं शेवटच्या उत्तरात तुम्ही म्हणालात की काही ॲक्शन्स किंवा काही कारवाया हा ओपनली सांगता येत नाहीत किंवा त्या जनतेपर्यंत पोहोचवता येत नाहीत, पण त्या करणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळे समोरच्या देशाला धडकी भरणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा काही कारवाया भारताकडनं होतील आणि अगदी भारतीय जनतेपर्यंत या पोचल्या नाहीत तरी कुठेतरी या दहशतवादाला किंवा दहशतवाद्यांचं भारतामध्ये येण्याचं प्रमाण रोखण्यासाठी त्या उपयोगी ठरतील, एवढं मात्र आजच्या कार्यक्रमातनं अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.